येईल हे जरी नाही काल,
हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल,
हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल,
हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल.
हे सरती शेवटी गा काळ बांधून नेईल, सरती शेवटी गा,
सरती शेवटी बा काळ बांधून नेईल, सरती शेवटी बा.
एका जनार्दनी आमुचे काय बजाईल,
एका जनार्दनी आमुचे काय बजाईल,
आमुचे काय बजाईल,
आमुचे काय बजाईल.
पिंगळा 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 माद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा माद्वारी,
पिंगळा माद्वारी बोल बोलतो देखा पिंगळा माद्वारी,
पिंगळा माद्वारी
बोल बोलतो देखा पिंगळा माद्वारी.
दाताचं दातवण घ्या ग कोणी, घाई नका करू, एकदम दमानं होऊ द्या. दाताचं दातवण घ्या ग कोणी, टाळ. दाताचं दातवण घ्या ग कोणी, आग घ्या कुंकू घ्या कोणी काळ मणी, कुंकू घ्या कोणी काळ मणी,
कुंकू घ्या कोणी काळ मणी, कुंकू घ्या कोणी काळ मणी, कुंकू घ्या कोणी काळ मणी, कुंकू घ्या कोणी काळ मणी.
ए दाताचं दातवण घ्या ग कोणी, कुंकू घ्या कोणी काळ मणी,
दाताचं दातवण घ्या ग कोणी, कुंकू घ्या कोणी काळ मणी.
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा ग,
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा.
अवघा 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 दांगड दिगा ग, अवघा दांगड दिगा ग, अवघा दांगड दिगा ग, अवघा दांगड दिगा ग,
अवघा दांगड दिगा ग, अवघा दांगड दिगा ग, अवघा दांगड दिगा ग, अवघा दांगड दिगा ग.
करुण उचित प्रेम घाली हृदयात, करुण उचित प्रेम घाली हृदयात, आलो दान मागयात, आलो दान मागयात, आलो दान मागयात, आलो दान मागयात.
आलो दान मागयात, आलो दान मागयात, आलो दान मागयात.
ऐक ना ग बाई, ऐक ना ग बाई, तू राम नाम घे, संसारा पायी याग संसारा पायी,
पायी या संसारा पायी, संसारा पायी या संसारा पायी.
ए दारू गरबयात, दारू गरबये, दारू गरबयात,
दारू गरबयात, दारू गरबयात, दारू गरबयात,
ए दारू दारू गडबये, दारू गडबये आता दारू गडबये आता दारू गडबये, दारू गडबये आता. अहम वागा. बंद कस काय केलं तुम्ही? दारू गडबये, दारू गडबये आता दारू गडबये, दारू गडबये, दारू गडबये. अहम वागा, सोम वागा, अहम वागा, सोम वागा, प्रेम नगरा वारी. सावध होऊनी भजनी लागा, देव करा कैवारी. थोडा मॉनिटर दम लागला. वारी हो वारी, रूप घेऊन म्हाताऱ्याच गेला बानूच्या वाड्याला. असून जेजुरीचा राजा राहतोय बानूच्या घराला. रूप घेऊन म्हाताऱ्याच गेला बानूच्या वाड्याला. असून जेजुरीचा राजा राहतोय बानूच्या वाड्याला. शिवावतारी मार्तंड मल्हारी, शिवावतारी मार्तंड मल्हारी, मनात ठेवून बानूला, मनात ठेवून बानूला. त्याचा मारुनी घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला. त्याचा मारुनी घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला.
त्याच मारुनी घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला. त्याच मारुनी घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला.
त्याच मारुनी घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला. त्याच मारुनी घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला.
त्याच मारुनी घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला. त्याच मारुनी घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला.
हो वारी, हो वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
ए एकच राजा इथे जन्मला, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
हात वरती करा सर्वांनी. तुम्ही नाराज आहे का माझ्यावर? तुम्हाला छत्रपती शिवाजी राजाची शपथ आहे, हात वरती करा. जे मराठी असतील ते तर खाली करूच शकत नाही. मग केले लगेच त्या बाबांना हात वर पाहिलं ना, मला लगेच कळत आहे महाराज हात असेच बसले. तू काही म्हण, तुला पैसे भेटणार, मी का वर करू? शपथ घातली लगेच वर. हाताच्या मुठी आवळा. दुश्मनाचा चेहरा डोळ्यासमोर आणा. दुश्मन नसेल कोणाला, आम्हाला घडीभर दुश्मन समजा, पण मुठी आवळा. आता मी महाराजांच्या नावाची गर्जना करणार आहे. अगोदर फक्त सगळ्या महिला जय म्हणतील. काय म्हणतील?
जय.
तुम्ही महिला आहे का? तुम्ही काय म्हणताल? पैसे देणार नाही हा.
प्रौढ प्रताप पुरंदर सिंहासनाधीश्वर क्षत्रिय कुलावंत न्यायवंत कीर्तिवंत सामर्थ्यवंत पुण्यवंत कुलवंत जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज की.
त्यांचा आवाज येऊ द्या मला. हात वर करा, वर करा, वर करा. 50 रुपये रोज यांना काही काम नसताना हात वर.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जेवायला वाट जरा, आपण गडी आहे व्यवस्थित जरा. हा, त्यांच्यापेक्षा 10 पट आवाज पुढे आला. रायगडावर आवाज गेला पाहिजे. हा,
क्षत्रिय कुलावंत छत्रपती शिवाजी महाराज की.
1500 रुपये महिना नाही काय नाही तरी आवाज किती कडक आहे पहा. उलट तो करायला पाहिजे सुरू. सगळ्यांनी एकदा सामूहिक हात वर करा.
धर्मवीर संभाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की माझ्या राजाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर.
जय. जय. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
ए, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर,
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
माझ्या देवाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. ज्ञानेश.